प्राणी दिवस आहे, त्या निमित्ताने तुम्ही
स्टुडंटला बोलत आहे, आपण बोलत असतो, आपण बोलत असतो.
हो, स्टुडंट मध्ये.
कोणी आहे का? प्रियंका, प्रियंका, आ जाओ, आ जाओ, आ जाओ, आ जाओ प्रियंका, तुम्ही चांगला बोलता.
नॅशनल वाईल्ड लाईफ वीकचा जे काही एक प्रसंग होता, त्या निमित्ताने आज आपण सिद्धार्थ गार्डनमध्ये भेट घेण्यासाठी आलेलो आहोत. आमचे माननीय सर पाखरे सर आणि त्याच्यानंतर शिंदे सर, हे दोन्ही शिंदे सर इथे प्रेझेंट आहेत. त्यांनी आम्हाला प्राण्यांविषयी माहिती सांगितली, त्यांचं संवर्धन कसं करायचं हे सांगितलं आणि त्यांची ही संस्थासुद्धा आहे जी 4 वर्षापासून काम करते आणि मागील 4 वर्षापासून त्यांनी हजारो प्राण्यांचे जीव वाचवलेले आहेत. जसं ह्युमन बिंग्ससाठी आपण तडफड करतोय, एखादं जर घरातल्या व्यक्तीला दुखापत झाली असेल तर आपल्याला सुद्धा वाईट वाटतं, तसंच निसर्गाची जी देण असलेले जे प्राणी आहेत.